हर महादेव.
महाराष्ट्र आज कालबाह्य झालेली व्यक्ती म्हणायला काय हरकत नाही. त्या राहुल सोलापूरकरला इतकं महत्त्व देण्यात खरं तर अर्थ नव्हतं, परंतु त्याच्या मुखातून जे काही शब्द आलेत ते शब्द संपूर्ण महाराष्ट्राच्या काळजाला लागण्यासारखे शब्द आहेत. हे संपूर्ण काही जे काही कटकारस्थान झालं, ह्याच्या मागची जी अपप्रवृत्ती आहे तिला मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की असे किती जरी घाव घातले तुम्ही मानवी रूपाचे किंवा ह्या सगळ्या गोष्टीचे, तरी देखील आमच्या मनातून छत्रपतींची किंवा कोणत्याही महापुरुषांची प्रतिमा कमी होणार नाही, उलट या पद्धतीनं आणखीनच वाढली जाईल. पण तुमच्या माध्यमातून यावेळेस मी सांगू इच्छितो की असे काही जे काही राहुल सोलापूरकर असतील किंवा या या प्रवृत्तीचे जे काही लोक असतील त्यांना निश्चितपणे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून सांगू इच्छितो की तुम्हाला रस्त्यावर ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि हा आज तुम्हाला अखेरचा आणि शेवटचा इच्छा आहे, कारण याआधी पण आम्ही आंदोलन केलेत की महापुरुषांच्या विरोधात बेताल वक्तव्य करण्यासाठी कायदा पारित करा, परंतु दोन अडीच वर्ष गेले भाजपचं सरकार होतं, तदनंतर हे देखील भाजपचं सरकार आहे, परंतु असा एकही कायदा पारित करण्यासाठी त्यांची कुठेही उत्साह वृत्ती दिसत नाही. त्यामुळे हे जे कोणी वक्तव्य करतात हे त्यांनीच पोचलेले आहेत का काय असं दिसतं आहे. त्यामुळे इथून पुढे जे कोणी असं वक्तव्य करेल त्याला रस्त्यावर ठेचून मारू म्हणजे मारू निश्चित.
जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या निष्क्रिय सरकारचा निषेध असो. या निष्क्रिय सरकारचा निषेध असो. राहुल राहुल सोलापूरकरवर गुन्हे दाखल करणाऱ्या सरकारचा निषेध असो. राहुल सोलापूरकरवरती गुन्हे दाखल करणाऱ्या सरकारचा निषेध असो. गृहमंत्र्याचा निषेध असो. गृहमंत्र्याचा निषेध असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद.
या हरामखोर प्रवृत्तीचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
या राहुल सोलापूरचं करायचं काय? या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
रे पायतान हाना दोन रे. राहुल सोलापूरकर कोण रे? पायतान हाना दोन रे. राहुल सोलापूरकर कोण रे? पायतान हाना दोन रे. राहुल सोलापूरकर कोण रे? पायतान हाना दोन रे. जय महाराष्ट्र. अं, राहुल प- सोलापूरकर सारख्या नीच वृत्तीच्या माणसानं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं, ह्या संदर्भात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, वतीनं आज साताऱ्यात अ, त्याला जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. असल्या नीच प्रवृत्तीला अ, वेळीच सरकारनं अ, बंधनं घातली पाहिजेत आणि असल्यांना कडक शासन केलं पाहिजे. असे महामानवांबद्दल जे उद्गार काढतात अशा लोकांच्या बाबतीत कडन कडक अ, कडक कायदे ज- झाले पाहिजेत. हीच आ- आम्ही तुमच्या ब- माध्यमातून सांग सांगायची अ, एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतोय. देशद्रोहाचा ह्याच्यावर त्वरित लवकरात लवकर गुन्हा दाखल केला पाहिजे.
शिवसेना
जिंदाबाद.